ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
16 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार केल्याप्रकरणी सौरव गायकवाड याच्यावर व त्याला मदत करणाऱ्या प्रेम गायकवाड, राहणार सोलापूर, याच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. आरोपी सौरव हा पीडितेचा मागील 2 वर्षांपासून पाठलाग करत होता. पीडिता ही नातेवाईकाच्या घरी जात असताना आरोपीने तिला प्रेमच्या घरी बोलवून तेथे जबरदस्ती केली. या घटनेनंतर पीडिता ही घाबरलेली होती. तिला कुटुंबियांनी विचारल्यानंतर ही घटना सांगितली. याबाबत पीडितेच्या आईने पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या प्रकरणी वरील दोन्ही आरोपींवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे.
हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचे सोलापूरच्या पुण्यनगरीमध्ये हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन, मागास समाजसेवा मंडळाचे कार्यकारी संचालक व शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख माननीय श्री सचिन भाऊ चव्हाण.